राजापूरमध्ये जी विकास कामं महायुतीच्या माध्यमातून केलेली आहेत त्याला सगळ्या नागरिकांनी ही पोचपावती दिलेली आहे. आमदार किरण भैया सामंतांनी जो शासनाकडे पाठपुरावा केला आणि विशेषतः देवेंद्रजी आणि आमचे नेते eknath Shinde साहेब आणि अजितदादा यांनी जो आम्हाला निधी उपलब्ध करून दिला आहे त्याच्यावर विश्वास ठेवतच ही गर्दी जमलेली आहे आणि या गर्दीमुळे राजापूरमध्ये महायुतीची सत्ता नगरपालिकेवर येणार हे निश्चित झालेलं आहे.
साहेब, मालवणमध्ये ज्या पद्धतीने निलेश राणेंनी धाड टाकली आणि या सगळ्या गोष्टी पकडून दिल्या, त्यानंतर आज त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. कसं काय बघता, कसं सांगाल?
मी मगाशी देखील सांगितलं की शिवसेना म्हणून आम्ही सगळे सोबत निलेश राणेंच्या आहोत. ज्या पद्धतीनं सिंधुदुर्गामध्ये जे काही हेवेदावे किंवा गैरसमज एकामेकामध्ये झालेले आहेत हे महायुतीच्या दृष्टीनं पोषक आहेत असं माझं मत नाही. त्याच्यामुळं वरिष्ठांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे आणि वरिष्ठांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करून हे वेळीच थांबवलं पाहिजे हे माझं स्पष्ट आणि परखड मत आहे. परंतु निलेशजी हे शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांच्याकडनं घेतलेली भूमिका ही त्यांच्या मतदारसंघामध्ये कुठं वावगं होऊ नये म्हणून घेतलेली भूमिका होती आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला असेल तर ते कशामुळे झालं याची मी माहिती घेणार आहे. पण प्रत्येक प्रसंगामध्ये आम्ही निलेश राणेंसोबत आहोत.
सर, त्याला धरून एक प्रश्न आहे की आज नितेश राणेंनी असं देखील एक वक्तव्य केलेलं आहे की नेमके रवींद्र चव्हाणांवर बोलण्यासाठी फक्त नितेश राणेचा वापर केला जातोय, त्याला पुढे केलं जात आहे. मग इतर मंत्री जे आहेत किंवा आमदार आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत किंवा जे आहेत ते का नाही बोलत या संदर्भात, असं देखील ते नितेश राणेंनी म्हटलं.
मी तीन चार दिवसापूर्वी देखील सांगितलं की राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असलं पाहिजे, ते घरामध्ये पोचून घरामध्ये फूट पडू नये या मताचे आम्ही सगळे आहोत. आणि म्हणून खरं तर पालकमंत्री या नात्याने नितेशजींनी देखील निलेशजींवर गुन्हा दाखल होऊ नये ही भूमिका घ्यायला पाहिजे होती असं मला वाटतं. परंतु हे जे काही चाललेलं आहे हे युतीच्या दृष्टीनं पोषक आहे असं मला अजिबात वाटत नाही. ज्यांच्या कोणाकडनं होतंय त्याच्यामध्ये वरिष्ठांनी हस्तक्षेप केला पाहिजे आणि हे वेळीच थांबवलं पाहिजे, कारण आपण जनतेशी बांधील आहोत, आपण जनतेशी बांधील राहून काम केलं पाहिजे. देशामध्ये जर आम्ही सगळेच सांगतो की आम्ही नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व मानतो आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामुळे देश हा जगामध्ये नावाजला जातोय आणि अशा जिल्ह्याच्या ठिकाणच्या राजकारणामध्ये अशा गोष्टी घडणं हे योग्य नाही. आणि काय पाहिजे?
शिंदे साहेबांचा दौरा उद्या.
eknath Shinde साहेब उद्या कोकणाच्या दौऱ्यावर आहेत. सकाळी दहा वाजल्यापासून रायगडमधनं त्यांचा दौरा सुरू होतोय. सकाळी पहिली सभा त्यांची रोह्यामध्ये आहे, दुसरी सभा चिपळूणला आहे, तिसरी सभा लांजामध्ये आहे, चौथी सभा मालवणला आहे, पाचवी सभा वेंगुर्ल्याला आहे आणि सहावी सभा सावंतवाडीला करून पुन्हा ते मुंबईमध्ये जाणार आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.